पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत सध्या देशभरात घरकुलासाठी पात्र लाभार्थ्यांची निवड करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. सरकारने ही योजना अधिक लोकांपर्यंत पोहोचावी, विशेषतः गरजू आणि गरीब कुटुंबांना लाभ मिळावा यासाठी पात्रतेच्या अटींमध्ये महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. योजनेच्या सुरुवातीच्या टप्प्यात लाभ घेण्यासाठी तेरा निकष आवश्यक होते, मात्र आता ही संख्या कमी करून दहा करण्यात आली आहे. यामुळे अनेक जण जे पूर्वी अपात्र होते, आता ते या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर मासिक उत्पन्नाची मर्यादाही वाढवण्यात आली आहे, जे गरीब व मध्यमवर्गीयांसाठी एक सकारात्मक पाऊल आहे. या योजनेच्या अंतर्गत दोन हजार अकरामधील सामाजिक, आर्थिक आणि जातनिहाय जनगणनेतील निकषावर पात्रता ठरवली जात होती. यामध्ये मासिक उत्पन्नाची मर्यादा दहा हजार रुपये होती आणि अनेक सामाजिक आर्थिक निकषांची पूर्तता आवश्यक होती. या निकषावर पात्र ठरल्यास लाभार्थ्याला साधारण एक लाख वीस हजार रुपये तर डोंगरी भागात राहणाऱ्याला एक लाख तीस हजार रुपये मिळत होते. आता सरकारने या अटी अधिक लवचिक केल्या असून पात्रतेसाठी काही अटी रद्द करण्यात आल्या आहेत आणि मासिक उत्पन्नाची मर्यादा पंधरा हजार रुपये करण्यात आली आहे. उदाहरणार्थ, पूर्वी स्कूटर, दुचाकी किंवा मासेमारीची होडी असणाऱ्यांना अपात्र ठरवले जात होते, परंतु आता हे निकष रद्द करण्यात आले आहेत. याशिवाय ज्या नागरिकांना पूर्वी वेळेअभावी किंवा माहितीअभावी सर्वेक्षणात सहभागी होता आले नाही, त्यांच्यासाठी सरकारने सर्वेक्षणाची अंतिम तारीख काढून पंधरा मे केली आहे. त्यामुळे आता अधिक पात्र लाभार्थ्यांना या घरकुल योजनेचा लाभ घेण्याची संधी मिळणार आहे. पूर्वी या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी तेरा अटी पूर्ण करणे आवश्यक होते, मात्र आता तीन अटी रद्द करण्यात आल्या आहेत. चला तर जाणून घेऊया कोणत्या अटी होत्या. तर बघा, पूर्वी लागू असलेले तेरा निकष. निकष क्रमांक एक, कुटुंबाचे मासिक उत्पन्न दहा हजार रुपये किंवा त्यापेक्षा कमी असावे. निकष क्रमांक दोन, घरात सोळा ते एकोणसाठ वयोगटातील कोणताही प्रौढ सदस्य नसावा. निकष क्रमांक तीन, महिला प्रधान कुटुंब, ज्या घरात कोणताही पुरुष सदस्य नाही. निकष क्रमांक चार, कुटुंबातील पंचवीस वर्षावरील सदस्य पूर्णतः अशिक्षित असावेत. निकष क्रमांक पाच, अपंग सदस्य असलेले किंवा कोणताही कार्यक्षम प्रौढ नसलेले कुटुंब. निकष क्रमांक सहा, जमीन नसलेले आणि केवळ मजुरीवर अवलंबून असलेले कुटुंब. निकष क्रमांक सात, घरात कोणताही वयस्कर सदस्य नसावा. निकष क्रमांक आठ, संपूर्ण बेघर असणे किंवा फक्त एक खोली असलेले घर. निकष क्रमांक नऊ, अनुसूचित जाती, जमाती किंवा अल्पसंख्याक समाजातील कुटुंब. निकष क्रमांक दहा, मासेमारीसाठी होडी किंवा दुचाकी वाहन असलेले कुटुंब. निकष क्रमांक अकरा, वीज कनेक्शन नसलेले कुटुंब. निकष क्रमांक बारा, घरात शौचालयाची सुविधा नसलेली कुटुंबे. निकष क्रमांक तेरा, घरात स्वयंपाकासाठी गॅस चूल नसणे. तर कोणते निकष रद्द करण्यात आले ते बघूया. तर निकष क्रमांक एक बघा, मासेमारीसाठी होडी असणे किंवा दुचाकी वाहन असणे. निकष क्रमांक दोन, वीज कनेक्शनची अनुपस्थिती. निकष क्रमांक तीन, घरात गॅस चूल नसणे. तर नव्या निकषामुळे काय बदल झाले ते बघा. तर उत्पन्नाची मर्यादा पंधरा हजार रुपये करण्यात आली आहे. वाहन किंवा नाव असणं आता अपात्र ठरण्याचं कारण नाही. अधिक गरजू लोक योजनेत समाविष्ट होणार.
सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना अधिक संधी. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.